नमस्कार. देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आजपर्यंत सगळं काही सहन केलं, पण आता नाही. आता मला या गोष्टी बघवतच नाहीयेत. प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी या मीराची नाटकं असतातच, पण आता मात्र नाही. आता मात्र मी या मीराला तिची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र मोठ्याने पंकज बोलतो, तू जरा गप्प बसशील? नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसू नकोस, नाहीतर तू चांगलीच तोंडावर आपटशील. तेव्हा लगेच देविका बोलते, गप्प बस. अरे काय झालंय माहिती आहे का पंकज, तुझी लायकी नाहीये मुळात, तुझ्यामुळे मला हे सहन करावं लागतंय. पंकज अरे तूच विचार कर ना, तुझ्यामुळे माझ्यावरती काय वेळ आली ती. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो आणि पंकज मोठ्याने बोलतो, देविका जरा विचार करून बोल. तेवढ्यात मात्र निरूपा घरात आलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, देविका देविका पहिल्यांदा बाहेर ये. तेव्हा लगेच देविका म्हणते, आईंना काय झालं, आई का माझ्या नावाने ओरडतायत? तेव्हा लगेच देविका बाहेर आलेली असते आणि देविका बाहेर येताच निरूपा सणसणीत अशी देविकाच्या कानाखाली मारते. तेव्हा देविका म्हणते, आई काय झालंय काय, तुम्ही माझ्या कानाखाली का मारलीत? तेव्हा लगेच निरूपा परत एक कानाखाली मारते. त्यावेळेला आजी बोलते, निरूपा अगं काय झालंय का, अगं तू अशी का वागतेस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, आजपर्यंत मी शांत होते, पण आज मात्र माझा अपमान झाला. तू मला फसवलंस देविका, खोट्यावर खोटं बोलत गेलीस. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई काय झालंय, आई तुम्ही असं का बोलताय, आई मी तुम्हाला फसवलेलं नाही, प्लीज आई तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा लगेच आजी बोलते, देविका काय झालंय काय, तुला तरी माहिती आहे का? तेव्हा लगेच देविका आजीला म्हणते, नाही आजी, आई आल्या आणि डिरेक्टली माझ्यावरती हातच उचलला. त्यांना जर का काही माहिती असेल तर त्यांनी मला बोललं पाहिजे होतं ना, पण त्या मात्र मला बोलल्याच नाहीत. मला तर कळतच नाहीये नक्की आईंना काय झालंय ते. तेवढ्यात लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं काय झालंय काय, आणि तुझा चेहरा काय एवढा लालबुंद झालाय? निरूपा हे बघ, जे काही झालं असेल ना ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा लगेच निरूपा बोलते, स्पष्टपणे बोलू असं म्हणताय तर मग स्पष्टपणेच बोलते, ऐका, या मुलीमुळे माझी बदनामी झाली, या मुलीमुळे माझ्यावरती नको ते संकट आलं. आज मी पार्लरमध्ये गेले होते. तेव्हा लगेच देविका म्हणते, पार्लरमध्ये? तुम्ही पार्लरमध्ये का गेलात? आई तुम्ही मला विचारलं का पार्लरमध्ये जाण्याआधी? तुम्ही मला विचारायचं होतं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण त्यांनी तुला विचारून का जायचं देविका पार्लरमध्ये, ते पार्लर तर त्यांचंच आहे ना.
तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं काय झालंय काय? तेव्हा लगेच निरूपा रडायची सुरुवात करते. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं काय झालंय, तू का रडतेस? निरूपा अगं नको ना रडू, शांत हो ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, या मूर्ख मुलीवरती विश्वास ठेवला आणि या मूर्ख मुलीने मात्र माझा विश्वासघात केला. तुम्हाला माहिती आहे का हिने काय केलं? हिने माझं पार्लर विकलं, पार्लर. तेव्हा मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय? पण का देविका, तू पार्लर का विकलंस? अगं तुला पार्लर विकायची गरजच काय होती? त्यावेळेला लगेच आजी बोलते, अगं निरूपा, खूप मोठ्या हौसेने दिलं होतंस ना तू तिला, बघितलंस ना, तुला विचारलं सुद्धा नाही, पण तू अशी रडत का आलीस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी त्या पार्लरमध्ये गेले आणि त्या पार्लरमध्ये गेल्यानंतर त्या मुलीने मला धक्के मारून बाहेर काढलं, तेव्हा मात्र मला सगळं काही कळालं. मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय देविका, जी गोष्ट मला तुझ्याकडून कळायला पाहिजे होती ती मला दुसऱ्या कुणाकडून तरी कळाली. देविका, तुला हा खोटारडेपणा करायची गरजच नव्हती. आता एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तू माझ्या मनातून साप उतरलीस. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई प्लीज समजून घ्या, मी काही मुद्दामून नाही केलं. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मग का केलंस तू? तुला काय गरज होती पार्लर विकायची? अगं या निरूपानी किती हौसेनं तुला ते पार्लर दिलं होतं. तेव्हा लगेच देविका बोलते, सत्या गप्प बस ना, तू भांडणं कशाला लावतोयस? आणि तसंही भांडणं लावून तुला काय मिळतंय सत्या, गप्प बस, उगाच नको तिथे काहीही बोलू नकोस. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सत्या मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका तू मला फसवलंस, माझा विश्वासघात केलास आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आई माझा ऐकून तरी घ्या, तुम्ही मला पैसे आणायला सांगितलेत ना, मग आई मी पैसे कुठून आणणार होते? आई तुम्हाला तर माहितीच आहे ना. तेव्हा लगेच पंकज बोलतो, कुठून आणणार होतीस म्हणजे? आम्हाला तर वाटलं की तू तुझ्या बापाकडून पैसे आणलेस, पण तू आमचं पार्लर विकलंस. तेव्हा लगेच देविका बोलते, का पंकज, त्या पार्लरवरती माझा अधिकार नाही का? तेव्हा लगेच मीरा बोलते, अगं हो आहे तुझा अधिकार, पण त्यासाठी तुला असं सर्व करायची गरज नव्हती. तू असं सर्व का वागलीस? देविका, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच देविका सगळ्यांसमोर हात जोडते आणि माफी मागत असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका हे सर्व करण्याआधी तू सासूबाईंची एकदा तरी परमिशन घ्यायचीस ना, पण तू मात्र सासूबाईंची एकदाही परमिशन घेतली नाहीस. तुला असं वागून काय मिळालं देविका, बोल. देविका, मला तुझ्या याच गोष्टीचं वाईट वाटतंय. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, कुणीतरी माझा तरी विचार करा.
मी काही मुद्दामून केलेलं नाही. मी जे काही केलंय ना ते अगदी मनापासून केलंय आणि मला याच गोष्टीचा खूप आनंद आहे. मी या घरासाठी सर्व काही केलं आणि तुम्ही मात्र मलाच बोलताय. जरा तरी विचार करा आणि मला या गोष्टीचा आता त्रास होतोय. आई, तुम्ही जर का मला विचारलं असतं की मी पार्लरला येऊ का तर बरं झालं असतं. तेव्हा उलट्या हाताची सनसनीत कानाखाली पंकज लगावतो आणि म्हणतो, माझ्या मम्माशी असं बोलायचं नाही हा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझी मम्मा माझ्या सोबत असते कायमच आणि ती कायम माझ्या सोबत असणार. तू तिच्या विरोधात असं काहीतरी केलंस, मला माहिती सुद्धा असतं ना देविका, तरी सुद्धा तुला कानफडवलं असतं. तेव्हा लगेच देविका म्हणते, पंकज अरे तू माझा विचार कर. तेव्हा लगेच पंकज बोलतो, नाही, तू मम्माला सॉरी बोल, नाहीतर मी तुला माफ करणार नाही. तू असं कसं काय वागलीस देविका, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. जरा तरी विचार करायचा होतास ना वागण्याआधी. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता या विषयावर वाद घालायचा नाही आणि हा विषय आता इथल्या इथे संपवायचा, नाहीतर सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा लगेच देविका निरूपाजवळ जाते आणि म्हणते, आई सॉरी, खरंच सॉरी, मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं आई, पण काय करणार, माझ्याकडे पर्याय नव्हता. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका तुझं थोबाड घे आणि निघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाचा खरा चेहरा समोर आल्यावर निरूपाने जे काही केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.